नगर शहरातील तारकपूर रोडवर रविवारी रात्री रस्त्यावरील ओव्हरटेकच्या वादातून डॉक्टर जाहिद सईद शेख आणि त्यांचा मित्र जतीन जनक आहुजा यांच्यावर कुणाल नारंग, जयेश लालवाणी, पारस लालवाणी आणि त्यांच्या दोन अनोळखी साथीदारांनी लाथा, बुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडने हल्ला केल्याची घटना घडली. या प्रकरणी डॉक्टर शेख यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. डॉक्टर शेख आपल्या कुटुंबासह शनिवारी रात्री आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त हॉटेलमध्ये गेले होते. रात्री घरी परतताना पत्रकार चौकात कुणाल नारंग याने आपली दुचाकी त्यांच्या स्कोडा स्लॅव्हिया कारला आडवी लावली. साईड न मिळाल्याने नारंगने शिवीगाळ आणि मारहाण सुरू केली. डॉक्टर शेख यांचे वडील आणि पत्नी मारिया यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला, तरीही नारंगने आपल्या तीन चार साथीदारांना बोलावून हल्ला चढवला. यादरम्यान डॉक्टर शेख यांनी आपला मित्र जतीन आहुजा याला बोलावले. तो आल्यानंतर जयेश लालवाणीने जतीन आहुजा याच्या डोक्यावर आणि डाव्या डोळ्यावर लोखंडी रॉडने हल्ला केला, ज्यामुळे जतीन जखमी होऊन खाली पडले. हा प्रकार पाहून रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांनी गर्दी केल्याने आरोपी दुचाकीवरून पळून गेले. पुढील तपास पोलीस करत आहेत.